पूजा खेडकरनं परदेशामध्ये पलायन केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. केंद्रीय लोकसेवा आयोगापाठोपाठ दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टानं दणका दिल्यानंतर पूजा खेडकर परदेशामध्ये गेल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बोगस प्रमाणपत्रांच्या आधारे I S दर्जा मिळवल्याचा ठपका तिच्यावर आहे आणि गेल्या दहा दिवसांपासून पूजा खेडकर ही not reachable आहे. मसुरीच्या I S प्रशिक्षण संस्थेनं तिला परत बोलावलं, मात्र ती हजर झालेली नाही. वाशीमधून निघालेली पूजा खेडकर नक्की कुठे आहे याचा ठाव ठिकाणा लागत नाहीये. कोर्टानं सुद्धा तिचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलाय. आता ती परदेशात गेल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. तेव्हा पूजा खेडकर प्रकरणामध्ये आतापर्यंत काय काय घडले आहे एकदा आपण पाहूया. बनावट कागदपत्रांआधारे युपीएससी परीक्षा दिल्याचा आरोप आहे. अपंगत्व, ओबीसी, नॉन क्रिमिलेयर असल्याची बोगस प्रमाणपत्र घेतली आहेत. नाव बदलून खोटे पत्ते देऊन विहित संख्येपेक्षा जास्त वेळा परीक्षा दिली आहे. पुण्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची केबिन तिने बळकावण्याचा प्रयत्न केला. आठ जुलै दोन हजार चोवीस मध्ये पूजाची वाशिमला बदली झाली. सोळा जुलैला प्रशिक्षण थांबवण्याचे आदेश आले. एकोणीस जुलैला युपीएससी कडून फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आणि I S पद रद्द का करू नये युपीएससीनं कारणे दाखवा नोटीस बजावली. नोटीशीला पूजा खेडकरनं उत्तरच दिलं नाही. एकतीस जुलैला I S दर्जा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला.
Zee चोवीस तास.